अगला स्टेशन कुर्ला.
कृपया चलती गाड़ी के पायदान और प्लेटफॉर्म के बीच के अंतर पर ध्यान दें।
आणि आता आम्ही दिवा स्टेशनच्या बाहेर आलोय आणि आज आम्ही बारशाला चाललोय. आता माझ्या आत्ते आत्तेला नात झाली आहे. आत्या अशी वाटत नाही ती आजी झालेली. बघू आता पुढे व्हिडिओमध्ये. हे इथे मार्केट आहे आणि एवढी गर्दी आहे, त्यात पावसाने चिखल केलाय सर्व. हे भाजी मार्केट आहे यांचं, सावेगाव, दिवा सावेगावमध्ये. जवळ सांगितलं म्हणून आम्ही चालत चाललोय. आणि आता इथे ताई भेटल्यात आम्हाला, त्या दाखवत आहेत रस्ता. आणि आभाळ बघा पावसाने असं दाटलंय पूर्ण. आणि आता फायनली आम्ही पोचलोय. आता हळूहळू चौथा माळा गाठायचा आहे. आणि काय काय रूमच्या इथे काम झालेलं आहे, ज्याने ताबा घेतलाय ते न्यू कंस्ट्रक्शन आहे, त्यामुळे अजून बरंच काम बाकी आहे. चला आता चौथा माळा. पहिले पाहुणे निघालेत आणि आमची एंट्री झाली आहे. आणि घर मालक भावजी. हम्म हे बघा, हा आमचा मुलगा आत्याचा, आता तो अक्षय.
जेवण जा म्हणायचं, जेवण आलंय. त्यांना सांग जेवण जा.
सुषमाचा पण असंच आहे तिकडे सुषमाचा. आणि हा पाठचा व्ह्यू खूप सुंदर असं आहे. आणि शेत असं तर शेतच इथे आहेत. आणि लांबून हे डोंगर किती मस्त दिसत आहेत. मुंब्राच आहे ना ते देऊळ दिसलेलं आपल्याला, डोंगरावरचं ते देऊळ. आणि आता संध्याकाळचे किती सात वाजले ना. ट्रेन जाते बाजूने आणि हवा तो खूपच छान आहे, सुंदर एकांत. आणखीन थोड्या वेळाने या डोंगरावर लाईटी लागतील तेव्हा आणखीन छान दिसेल इथला व्ह्यू. आणि अजून बरंच इकडे बिल्डिंगचं काम चालू आहे, कंस्ट्रक्शनचं. आणि हे दिवे सावेगाव हा भाग आहे. आणि आज आम्ही इथे आलो होतो ती आत्याकडे पूजा, गणेश पूजा आणि तिच्या नातीचं बारसं सुद्धा होतं. पण आम्ही उशीर उशीर झाला जरा आम्हाला ट्रेनमधून येईपर्यंत आणि ही रूम सापडेपर्यंत, कारण स्टेशनपासून दहा मिनिटाच्या अंतरावर आहे, पण तरी बरंच आतमध्ये आहे, पण छान आहे.
पाणी तू एकटा झाला, बायकोला नाही आणलं.
नाही, मी घेऊन आलो कामावर ना.
तुम्ही पण बायकोला का नाही आणलं ते मला आधी सांग.
माझा
हा,
नव्हतं ना, दिसतच नाही मला. आज मला बाहेर पण जायचं असेल तर कधी बंद करणार आपण? दोन ते तीन वाजता बंद केलं.
तुम्ही काढली नाही.
मग मला वाटलं ती काढून इकडे घेतलं असं इन्व्हेस्टमेंट. आणि आमच्या छाया आत्याची सूनबाई बघा, आणि बाळ त्यांचं किती
ते गणपतीला सुट्टी लय होतं ना.
अरे यायला नाही, दहीहंडीला नाही, तिला फॉलो कर.
शांत आहे. हा हम्म.
अरे ते आमचा आवाज.
चे गाववाले बाजूवाले
ते रिलेटिव्ह आहेत ते, गावाले कसे काय?
चला bye bye.
चालेल चल, bye Bye bye.
अशा रीतीने आम्ही टाटा बाय बाय करून निघालो आहे. चला बाय.
हम्म, बाय.
आता फायनली दहा वाजता घरी पोचली आहे. ट्रेन पटकन भेटली, पण स्लो असल्यामुळे जरा ती स्लोच होती आणि पाऊस पण त्यात होता. तर आपला येणारा व्हिडिओ हा तुम्ही बघितला तर कसा वाटला ते नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.